शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी राजू शेठ यांच्या दावणीला आपण आज तुम्हाला लाईव्ह भाव दाखवणार आहे. या ठिकाणी त्यांनी आज बरेच गावरान खिल्लार, खिल्लार, माडवी अशा प्रकारच्या जोड्या बाजारात आणलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण जोड्यांच्या किमती, यांचा व्यवहार कसा होतो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सांगणार आहोत. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे सुंदर आणि संपूर्ण कामाच्या गॅरंटी असलेल्या जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी आपण आज. राजू शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. जोड्या 10.
10 आणलेले आहेत.
हो, काय बरा वाटतोय.
कसा आहे बाजार वगैरे आज? असं का? संपूर्ण खरेदी कुठली आजची?
संपूर्ण चाळीसगाव शेत्या गावराने साईडला.
बरोबर. तर ही गावरान जोड आहे ना, तर काय किमतीची ही जोड?
हा, यांचे पाहायचे 85.
काय किमतीची? सांगायला 85,000 रुपये. कितीपर्यंत मागितली गेली?
काय मागताय? 55, 60, 61, 60, 61ला मागताय.
55 किंवा 60ला मागितला गेलेत. दाताला कसे ते?
कर जाते पाहून
दाताला करदात आहेत का? दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो गावरान जोड एकदम सुंदर अशी एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. तर फायनल काय सांगितले?
काय 75.
फक्त 75,000ला. गॅरंटी वगैरे यांची फुल गॅरंटी, बेण्यावर पैसे.
संपूर्ण कामाची गॅरंटी. बेण्यावर बैल देऊ. हो,
बरोबर. या जोडीचे
त्यांचे सांगायचे 81.
सांगायला 81,000 आणि द्यायला मग
करू ना 60 60 काही
7च्या अंदर बांदर का? बरोबर. दाताला कसे ते?
दाताला ते कर जाते.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे यांची?
संपूर्ण कामाची गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी. मित्रांनो आज त्यांच्याकडे संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्या आणलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी. घ्या बरं पुढे जरा जोडी.
वळ बस, चारी बैल वळ,
संपूर्ण गावरान जोड्या मित्रांनो आज एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो आपण.
चारी बैल साईड मध्ये. एक सारखा पाहिजे चारी बैल.
हो हो, एक सारखं घ्या.
माणूस थोडा फुल दिले आता.
हे पहा मित्रांनो जोड्या पाहू शकता आपण. सुंदर अशा संपूर्ण गॅरंटी असलेल्या जोड्या आलेल्या आहेत त्यांनी.
घे बाई, पुढे
घ्या पुढे घ्या.
वळणार आहे.
हे पहा मित्रांनो जोडी वगैरे गावरान जोडे मित्रांनो, छान अशी सुंदर आणि प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी. एक हे पहा मित्रांनो,
काय राबा दिकी ना चष्मा वाडे, चष्मा वाडे दिकी ना का बुवा?
पहा मित्रांनो जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर या जोडीची काय लावली राजू भाऊ?
या इकडे सोड.
काय किंमत यांची वाली?
यांचे सांगायचे 91.
सांगायला 91,000 रुपये आणि द्यायला फायनल 10-20 हजार रुपये कमी होणार आहे मित्रांनो.
हो, करू ना 10-20 कमी. मग जरा बाबा
एकदम स्वस्त बैल बाजार आहे मित्रांनो हा पारोळा.
बापा हो मग पण ते कधी.
चाळीसगाव वगैरे खेतिया शिरपूर अशी इथली खरेदी असते आणि या बाजारात ते विकत असतात. दाताला कसे ते?
पूर्ण झाले,
दाताला पूर्ण आहेत. तर काय गॅरंटी यांची वाली?
संपूर्ण कामाची गॅरंटी. हा बोल.
संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण. दादा दाखव यांची वाली, दात दाखव बरं. हे पहा मित्रांनो दात वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी.
अरे किरा आपण बेटे
बरोबर मित्रांनो एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी. जोड्या पण सुंदर आणि संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्या आणलेल्या त्यांनी.
नाही म्हणजे बाहेर काय लिहिलं ना भाऊ?
हे पाहू शकता या ठिकाणी. ही जोडे, ही एक जोड आहे मित्रांनो. यांच्या किमती आपण सांगितल्यात. परत एक खिल्लार आहे इथं समोर.
ही जोड आहे का?
हा, ही जोड द्या.
काय किंमत आहे जोडीची?
याचे सांगायचे 55.
सांगायला 55 आहे फक्त.
हो, फायनल 45.
आणि द्यायला मग फक्त 45ला.
45.
दाताला कसे दोघे?
6 6 10.
सहा सहा दात.
हो, संपूर्ण कामाची गॅरंटी.
काय गॅरंटी यांची? फुल गॅरंटी एकदम.
हो,
बरोबर. हा एक जोडी काही पण काय किमतीची आहे?
त्या ती जोडी आहे. त्यांचे सांगायचे 51, फायनल 45.
सांगायला 51, फायनल 45.
45.
दाताला कसे दोघे?
करदा ते.
दाताला करदात आहेत.
हो, संपूर्ण कामाची गॅरंटी.
यांची गॅरंटी मग फुल गॅरंटी. आपल्याकडे जे आपण जोड्या आहेत ते संपूर्ण गॅरंटीचे आहेत.
संपूर्ण गॅरंटी भेटते.
आपल्याकडे व्यवहार 1 रुपये सुद्धा होतो.
चालेल.
बरोबर. मित्रांनो, आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत.
बबलू मोठा खेळाडू थोडं.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण घेऊ शकतात. जोड्या पहा मित्रांनो, जोड्या सुंदर अशा आणि संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या जोड्या त्यांनी बाजारात आणलेल्या आहेत. हा एक खिल्लार पण या ठिकाणी उभा आहे मित्रांनो, सुंदर असा पाहू शकता या ठिकाणी. या पुढे या. हे पहा मित्रांनो, आपण त्यांचा खिल्लार आहे आणि इकडे एक बांधलेला आहे. गॅरंटीचा मित्रांनो आपण. सहा दात आहे का फक्त? बरोबर. दाखव बरं दात होते. बरोबर, सहा दात आहे मित्रांनो. हा घ्या ना इकडे, घ्या ना इकडे, या ना.
मालक मी नाना भाऊ.
सहा दात आहे मित्रांनो फक्त हा.
कोणी विचारा ना.
काय किमतीला आहे राजू बा खिल्लार?
त्याचे सांगायचे 55.
सांगायला 55 आहे का?
हो, करू ना 4-5 कमी.
आणि द्यायला मग कमी जास्त होईल ना? बरोबर. हे पहा मित्रांनो, दाताला कसा आहे?
6 10.
सहा दात आहे. काय गॅरंटी याची वाली?
संपूर्ण कामाची.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे मालक आपण.
संपूर्ण संपूर्ण.
बरोबर. पहा मित्रांनो, खिल्लार सिंगल या. आपण आहे का सिंगल?
हा, तो पण आहे.
काय किमतीचा आहे?
त्याचे सांगायचे 32.
सांगायला 32 आहे. आणि द्यायला मग?
आता काय कमी करशील त्यांना सांग 32 मग.
बरोबर. हा 30 पर्यंत होईल तरी.
हा.
बरोबर मित्रांनो, 30 पर्यंत होईल. सुंदर असा खिल्लार आहे मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेला पाहू शकता आपण या ठिकाणी. तर शेतकरी बांधवांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या. संपूर्ण जोड्या गॅरंटीच्या जोड्या आहेत. गावरान वगैरे जोड्या पण आणल्या आहेत त्यांनी, पाहू शकता या ठिकाणी.
ओ भैया बोलला रे. आओ बैल दे, आवले नंदा, आओ बैल दे.
तुमना शेतो वापस नाही होणार तो सावरा.
नमस्कार, कुठली खरेदी आजची?
नमस्कार दादा. आज क्या त्याची दादा?
किती याची का? किती आणलेल्या जोड्या?
आज 7 होते दादा, 2 विकले.
दोन विकले गेले. किती आता सध्या?
हो, आता 5 आहे.
पाच पडलेले का? बरोबर. हे जोडीची काय लावली आपण मग?
ही जोडी दादा.
ही जोडी हा सिंगल आहे का मग?
हा, ती सिंग. हा, त्याची सांगायची 28.
काय किमतीचा आहे सिंगल? सांगायला 28,000 रुपये. आणि द्यायला मग फक्त 22 पर्यंत होईल.
ती 22-23 देऊन टाकू.
आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारात?
हा, हाकलून पैसे दादा.
हाकलून पैसे. तर याची गॅरंटी काय आपल्याकडे?
गाडा वकराची.
गाड्या वखराची. तर फायनल कितीपर्यंत होईल हा?
22 फायनल.
22 पर्यंत. कितीला मागितला गेला?
हा, तर मागताय 18-19 20.
18 किंवा 19ला. याची गॅरंटी काय मग आपल्याकडे?
हो, गाडा वकराची गॅरंटी दादा.
गाड्या वखराची. ही गावरान जोड आहे ना?
हो, गावरान जोडी दादा.
बरोबर. काय किमतीची?
यांची सांगायची 55,000.
सांगायला फक्त 55 आहे.
हो, 45 फक्त फायनल.
आणि द्यायला मग फक्त 45. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत आणि 1 रुपयावर सुद्धा व्यवहार होतो, कारण या जोड्या गॅरंटीचे असतात. दाताला कसे दोघी मग?
करदा दे दादा.
दाताला करदात आहेत. दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो, दाताला करदात आहेत, गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. बरोबर. मार्के बशी स्वतः मालक.
1 रुपयावर सुद्धा व्यवहार होणार आहे मित्रांनो. आणि सर्वात स्वस्त बाजार पारोळ्याचा बाजार आहे. या ठिकाणी आपल्याला गावरान, माडवी, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. ही पण आपली जोड आहे ना?
हो, आपली बी दादा.
काय किमतीची?
त्यांची सांगायची 65 दादा.
ही गावरान खिल्लार आहे ना?
हो, गावरानी.
बरोबर. तर दाताला कसे योगेश भाऊ?
एक कडदा दादा.
दाताला करदात आहेत. दाखव बरं यांचे दात वगैरे. दाताला करदात मित्रांनो, सेम जोडी पाहू शकता. बरोबर. कितीला मागताय?
हे मागताय या, हा मागताय दादा एकला.
सिंगल कितीला?
हो, हा 30ला मागताय.
30ला मागताय का?
हो, हा देऊन टाकू ना 55ला.
आणि जोडी फायनल मग फक्त 55ला होईल का? आहे ना गॅरंटी वगैरे संपूर्ण?
आपण पैसे संपूर्ण गॅरंटी दादा.
बरोबर. येप, ती दिली का?
एक दिली दादा.
कसा आला व्यवहार आहे जोडीचा?
हो, त्यांचे 45ला दिले दादा.
फक्त 45,000ला.
हो, फक्त 45,000.
किती रुपये बेनं दिले इथं?
त्यांनी 5,000 रुपये दिले दादा.
बरोबर. घेणारे कुठले आहेत?
हे मसाची दादा.
मस्त यायचं का?
हो,
आणि गॅरंटी काय दिली आपण त्यांना मग?
संपूर्ण गॅरंटी दादा, गाडा वखरा नागराची.
संपूर्ण गॅरंटी दिली. गावरान होते ते?
हो, गावरान दादा.
बरोबर. दाताला कसे होते?
हे पूर्ण झाले दादा,
दाताला पूर्ण आहेत. यांची गॅरंटी वगैरे आपण संपूर्ण होती. मार्के बशीची आपण गॅरंटी दिली त्यांना.
संपूर्ण दिले. हो,
बरोबर. ती खिल्लार जोड आपली का?
नाही नाही
बरोबर. हे पहा मित्रांनो, आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात.
नाना भाऊ, आणि असं विषय यावर म्हणजे दोन पैसा रे लुची लबाडी करा नाही, मार्केटिंग करा नाही, मार्केट राहना घरला या वाबाटे राहणार या भाऊ.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकला असो. योगेश वेट फरकंड्याचे ते.
हा भाऊ, आणि बैल बी जोड माता बैल तो काढा तुम्ही बाहेर. हा भाऊ, बोला कुठे कसा बैल मागा ना, कसा बैल मागा तुम्ही पै पै करत जाऊ ना, तुम्हाला गाव कधी फसगत जाईल करा ना ना काढा बी ना बोला त्यांना 31 आहे
बोला मागा.
ना कोणता बिला मार्के पर्यंत मालक ना तुम्ही
सांग ना, बोल ना, काय काम नको, बोला ना, काय राहत बोला ना, काय राहत का?
दोन्ही कटा सुद्धा पण 1500 आता काय दादा काय
1000.
बोला ना काय.
30 आहे 30 आहे नाना नेमन मागा हो.
नेमन तुम्ही नेमन सांगा.
गावठी बैल आहे तो नाना, कुठे भेटणार होती बैल, कुठे भेटणार होती सांगा बरं. क्वालिटी का बैल आहे, गावरान बैल आहे, आखरी सण पैसा आहेत, काही रोकडा नाही आहे.
हा ना, तुम्ही नेमन सांग द्या.
मग रोकडा नाही द्यावा ना, उधार येत आपला. मी रोकडा बैल इकतच ना.
तुम्ही एक शब्द बोला.
तुम्ही म्हणे म्हणे मन मागा.
तुम्ही बेपारी लई बोलू नका डायरेक्ट.
ते नाही
आम्ही आहे ना डायरेक्ट म्हणून.
तुम्ही एक शब्द बोला, एक शब्द बोला तुम्ही.
नाना, तुम्हाला गाव कितला बैल घ्या तो एक एक वर्ष मागा वर्षापासून बैल येतात म्हणा गाव म्हणा, एक बी जोडे फसगत जाईन करावं बी नाही
1,000. तुला कुठं वाटत होतं कुठे काय
दोन जण गुडू चाला ना तुम्ही. दोन जण गुडू चाला ना.
हा ना मग गुडघा
येणार तीन नेमन नेमन तिथे जोडी जोडी चालली जाईल ते.
गेला येत बरं जोडीन करायला यायचं तुम्ही.
बघ तुम्ही म्हणून
29,000 त्याच्या कथा ना आता जरा आपण
अरे 29, 28, 27 चौदा हो 25,000 दोन्हीवर करा, दोन्ही करा.
मग 21 22 कुठे भेटे ना, मग बैल बी गावठी ना.
हो, दोन्ही करा.
बोला बापू, आता म्हणा दादा पैसा रोकडा तीन घरली जाऊ ना, आखरी जाऊ मग पैसा टाका ना, फोन पे टाका नाही तर मला बोला होता लेवाले.
नाही पैसा नाही ते
तुमचं गैर घर दूर गाव आहे पण तरी यस मी
गैर दूर बी येतो तरी आपल्या येणं पडत नाही वाटलं.
नाही, आम्ही भेटच ना तर किशोर राणा त्याचा पण घरून द्या.
उकडे जास्त या बॅट घेतो
बहुत कला.
नको आता बोल नको आला
नाना दलाला म्हणलो की नाही तुम्ही 28,000 रुपये नाही का?
नाही नाही या जवानले म्हणतो त्या त्या व्यापारी टाईप गुडघासून गुडघासून त्याला तू ना आवडला फालांगो टाकले डायरेक्ट.
नाही बरोबर सांगे ना म्हणे आता.
नाना उधार दे नाही आमले रोकडा नाही तुमले उधार दे नाही पण काही नाही ना त्यांना मालक मी तुम्ही मन पर रडाले शेत मी कोणा पाहिजे रडाले मला खर्च आहे नाना, बरोबर आहे का नाही?
नाही मग आता बरोबर आहे काय कारण आता बोलते त्या भाऊ नाही तुम्ही सोडायला काय हरकत नाही.
नाही भेटत नाना, नाही ना बैल बी चांगला आहे ना. नाही नोट नका लिहा, पेडा नाही तो खायचे तुम्ही
नाही
जोडी जोडी लिजा
जोडी जोडी चेन ती मी एक लिहिणार होतो जवान एक लिहिणार मध्ये जोडी
जाऊ द्या ना मग जोडी चाले. हा सांगा नाना म्हणी उधारा दे तुम्ही पैसा लावले. हा सांगा जे बेनो ते द्या, आखलीसन पैसा द्या. तुमच्याकडे बटरा नाका चालू आहे मला माहिती आहे. किशोर रान बटत आहे तिथं मला आता का वांदा बोला.
नाही बडराम चालू आहे आणि बडरामच काम आहे आता खाऊ खाऊ नका.
गावठी बैल आहेत नाना त्या ते मागे वसरावजीत कुठे मार्के पडेल मालक मिरा सुशेला मालक तुमले जाणं पडेल नाना.
नाही शेला ना आम्ही ते कसं
नाही बाबा शिकानी
शेला पण जवान म्हणे ते बैल ते जवानी बैल देखील मी बैल देखील म्हणे
यार
बैले दे का नाना, बैले चांगलाच ना, बैले क्वालिटी दे का थोडा बैल जोडणं बैल नाना तो नाही एकच घर ना नाना त्या या बैल एकच घर
पहाटे येऊन
ते समोर लागलं की
हा
नाही हो आमले अवजीवानले एक लागो, अवजीवानले एक लागो.
एक एक पिढीत बॉल
गिरायकी काय बोललो तुम्ही सकाळ ना.
आपल्याला काय शेबी मी देखी गुण मग त्यामुळे तर काय भाऊ
हा बैले क्वालिटी दे का, कासपत बैले दे का, गावठी बैले
तुम्ही कोठे काय नजीक उभी राहा तुम्ही.
गावाला दोन शब्दांचा सौदा तुम्ही आज करा ना.
नाही आम्ही नाही बापरे आम्ही हा
नाही पुन्हा गावाला परती घेण्यात ना दोन शब्दांचा सौदा होईल ना.
किशोर नाना संभाजी घरुना चहा पाणी करी
तो काय तो भाऊ दोन जोड्या लिगून
हा मग
हा ना इथला टाइम नका लावा मग
हा भाऊ रासच आपला.
नाना 1500 धंदा आहे कोणताही व्यापारी ना, कोणताच व्यापारी काही ताल बांधा नाही.
चल ना
तो किशोर नाना मग योगो कसा घर भरा असणार पण त्याला घर आहे म्हणा. 27,000 रुपये द्या देतच कितला रुपया ना
कोणता बैल चालू आहे?
24,000 अरे या 24,000 टाकली वय दे.
कार पाहिजे
अरे कोण 1 रुपये देणं नाही.
दलाला म्हणली नाना रे
आऊ नाही आऊ नाही डायरेक्ट असा फलांगा चढा चढा चालला गेला.
नाही नाना काही बांधा नाही, जरून तोडाई जरून माल नाना
नहीं बोला नहीं बोला वो क्या बोल रहा
नाही तू ते डायरेक्ट चाललो गया ना
जरून बैल मत. अहो तुम्हाला गाव मग 59 नाही ले नाना, 59 नाही ले 59 काय एवढा उसपट द्या तरी पैसे द्या.
काही ना काय मान नाही मोल लागत तिकडे बाई बोल ना मान नाही मोल लागत.
हा दम दम ना दम ना बोला
सांगे ना तो भाऊ आता काय ना
बोला बालाजी महाराज की.
एक या
आता बोला दे ना ते द्या दे जोड ना जोड.
24 जाताना
दिला का?
हो एक दिला दादा 24 ला दिला तो.
कसा दिला? 24,000ला.
हो
बरोबर. मित्रांनो, एक सिंगल दिलेला आहे 24,000ला.
सांग मी सांग.
आता ना काय करा ते
मग याल काय करा ना ते
बोला हा भाई बोला तुम्ही. मी 35 सांगितलं ना.
काय बोला अगो काय काय बोलाल काय
तू ते काय आता मस्त एकदम भारी
बरं
बोलाल काय
पाहिजे.
बोला.
बापू तुम्ही नात नाही करू काही वांधा नाही बोला.
तुम्ही मना कर माहिती ना तो बैल बी.
बोलायला काय लागणार बोलायचे आले ना 25.
काय कितला? 25 आणि 30 कुठे भेटेल?
मग नाही नको असं.
नाही हो, 30 वर आली आणि देखा तुम्ही एक लिहिले लागेल तुम्ही एक बांधा. बैल क्वालिटी दे का बापू, क्वालिटी दे का बैल क्वालिटी
चाललं की काय करायचं रे भाऊ.
चमक किती बैल.
त्यांनी म्हणा करा.
रासन नरमाती
तुम्ही 2 लाख जोडी लिहा त्यांना म्हणणार माझे.
हा तो काय विषय नाही नाना, पण माल मालाची काय करू काय करू नाही बापू, काय नाही नाही 25.5 29 बी होणार आहे नाना.
25.5 मध्ये ठोक, 25.5 मध्ये ठोक. नाही नाही जाऊ दे मग.
नाही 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 द्या नाना तुम्ही काय.